शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातमी आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, चार दिवसापासून कांदा दरात काहीशी वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज, मराठवाडा मध्य महाराष्ट्रात जोर कमी राहणार. पुढली मोठी बातमी निघते, अहिल्यानगर जिल्ह्यात महिनाभरात तेरा हजार हेक्टरवर पीक नुकसान, शेतकरी हातबल. पुढली मोठी बातमी निघते, कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आणि मला तेच खातं दिलंय, माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा वादग्रस्त विधान. पुढली मोठी बातमी निघतंय, शेत सजलं आबाळ भरलं, खते बियाणी कशी घेणार, राज्यात सतरा टक्केच डी ए पी उपलब्ध, शेतकरी हातबल. पुढली मोठी बातमी निघतंय, भाजपनं धोका दिला, त्यांच्यासोबत युती करणं आमची चूक, जानकरांचा हल्लाबोल, काँग्रेससोबत युती करण्याचे संकेत. पुढली मोठी बातमी निघतंय, पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत आता कपात, तीन ऐवजी दोन हेक्टर पर्यंतच मिळणार मदत, शेतकरी हातबल. पुढली मोठी बातमी निघतंय, चार महिन्यांच्या कष्टाचा आठ दिवसात चिखल, कांद्याच्या नुकसानीने शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. पुढली मोठी बातमी निघतंय, चार हजार सातशे त्र्याऐंशी रुपयांची शिफारस, मिळाले फक्त दोन हजार तीनशे एकोणसत्तर, धान उत्पादक शेतकऱ्यांची केंद्र सरकारवर नाराजी. पुढली मोठी बातमी निघतंय, मराठवाड्यातील सहाशे ऐंशी गावांमध्ये अतिवृष्टी, सर्वाधिक पाऊस जालना जिल्ह्यात झाल्याची नोंद. पुढली मोठी बातमी निघतंय, बांधावर कृषी मंत्री दिसले नाहीत, सत्तेच्या वाटणीत महायुतीला रस, काँग्रेस नेते सतेज पाटील यांची टीका. पुढली मोठी बातमी निघतंय, विदर्भाच्या शेतकऱ्यांना पेरणी उशिरा करण्याचा सल्ला, जूनमध्ये पाऊस रखडणार. पुढली मोठी बातमी निघतंय, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारांचं अनुदान तातडीनं द्या, काँग्रेसची मागणी. पुढली मोठी बातमी निघतंय, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आज पैसे जमा करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.